शांत झालेलं काश्मीर आता पर्यटकांवर हल्ला झाल्यानंतर पुन्हा पेटलंय. पोलिसांच्या वेशात आलेल्या दहशतवाद्यांनी पर्यटकांवर अंधाधुंद गोळीबार केला. पर्यटकांना नाव विचारून, त्यांचा धर्म विचारून त्यांच्यावर गोळ्या झाडल्या गेल्या. अचानक झालेल्या या हल्ल्यामुळे मोठा गोंधळ उडाला आणि या हल्ल्यामुळे देशभरात खळबळ देखील उडाली आहे. या हल्ल्याची जबाबदारी TRF या दहशतवादी संघटनेने स्वीकारली आहे. कोण आहे TRF संघटना? TRF म्हणजे the resistance front. The resistance front या संघटनेची स्थापना 2019मध्ये झाली. 2019मध्ये जम्मू आणि काश्मीरमधून कलम 370 हटवताच ही संघटना संपूर्ण काश्मीरमध्ये सक्रिय झाली. कलम 370 हटवल्यानंतर पाकिस्तानातून काश्मीरमध्ये कारवाया करण्यास अडचण येऊ लागली. त्यानंतर स्थानिक बंडखोरांना घेऊन या संघटनेचं काम सुरू झालं. पाकिस्तानी गुप्तचर संस्था ISI आणि लष्कर ए तोयबा आणि हिजबुल मुजाहिद्दीन यांनी मिळून the resistance front या नवीन दहशतवादी संघटनेचा पाया रचल्याचं सांगितलं जात आहे. या दहशतवादी संघटनेने काश्मीरमध्ये काही दहशतवादी हल्ले देखील केले. 2023मध्ये बेकायदेशीर कारवाया प्रतिबंधक कायद्याअंतर्गत TRF दहशतवादी संघटनेवर बंदी देखील घालण्यात आली होती. त्यांच्याकडून भाजप नेत्यांची, स्थानिक काही लोकांची देखील हत्या करण्यात आली. काश्मीरी पंडित, हिंदू, शीख, व्यापारी, राजकारणी, त्यासोबतच पर्यटक यांना या दहशतवादी संघटनेकडून टार्गेट करण्यात आलंय. शेख सज्जाद गुल यांनी ही संघटना स्थापन केली असून तोच या संघटनेचा म्होरक्या आका आहे. अनेक गुन्ह्यांमध्ये तो तिहार तुरुंगात जाऊन आला. तिथेच त्याने लष्कर ए तोयबाच्या दहशतवाद्यांशी जवळीक साधली. तिहारमधून तो श्रीनगर जेलमध्ये गेला आणि त्यानंतर तो बाहेर आला. उच्च शिक्षित असलेला शेख सज्जाद गुलने 370 कलम हटवल्यानंतर आपली ही संघटना स्थापन केली आणि स्वतंत्ररित्या कारवाया सुरू केल्या आणि त्यानेच आता पुन्हा काश्मीर पेटवलंय. या संघटनेचे आतंकवादी हे काश्मीर खोऱ्यांमध्येच राहणारे असतात. ते सामान्य लोकांप्रमाणेच दिसतात. त्यांना सीमेपलीकडे नेऊन ट्रेनिंग दिलं जातं. त्यानंतर ते पुन्हा काश्मीरमध्ये येतात. हल्ला केल्यानंतर पुन्हा ते गायब होतात. पाकिस्तानातून मिळणारी पैशांची रसद कमी झाल्यानंतर या संघटनेच्या वरिष्ठ लोकांनी, कमांडरने आपल्या जमिनी विकून, संपत्ती विकून या संघटनेला लागणारी आर्थिक रसद उभी केली आणि तोच पैसा आतंकवादी कारवाया, हल्ला करण्यासाठी वापरला जाऊ लागला. या आधी केलेल्या हल्ल्यापेक्षा पहलगामचा हल्ला मात्र अधिक मोठा मानला जातोय. त्यामुळे या संघटनेविरोधात आता भारत सरकार मोठं पाऊल उचलणार अशी शक्यता आहे. या हल्ल्यामुळे काश्मीरच्या पर्यटनावर मोठा परिणाम होणार आहे, कारण ही संघटना मुख्यतः पर्यटकांना टार्गेट करते असा संदेश या हल्ल्यातून गेला आहे. त्यामुळे काश्मीरमध्ये पुन्हा एकदा मोठ्या घडामोडी सुरू झाल्या आहेत. त्याचा परिणाम मात्र स्थानिक लोकांना होणार असंच दिसून येत आहे आणि स्थानिक लोकांकडून सुद्धा या हल्ल्याचा निषेध व्यक्त केला जातोय. आता भारत सरकार काय पाऊल उचलतं, या संघटनेवर काही कारवाई केली जाते का, ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण ही TRF संघटना आणि हा झालेला हल्ला याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.